badlapur मध्ये महाविकास आघाडीकडून राज्य सरकारविरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. badlapur मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यावेळी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तिथे सरकारची नीतिमत्ता आणि नैतिकता कोसळली असून या घटनेला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. तसंच राज्य सरकारचा यावेळी निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला यावेळी जोडे देखील मारण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळे उभे करून त्या ठिकाणी आम्ही केवळ हिंदुत्वाचे भक्त आहोत अशा प्रकारची भूमिका दाखवून जे सरकार चालू आहे त्या सरकारने बांधलेला पुतळा ज्याला कोसळतं त्यावेळेला सरकारची नीतिमत्ताच त्या ठिकाणी कोसळलेली आहे, सरकार त्या ठिकाणी कोसळलेलं आहे. तर या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण म्हणालात की ह्या पुतळ्याच्या संदर्भात त्याचं आर्किटेक्चर किंवा जे काही पुतळा बांधणारा जो शिल्पकार आहे याला वाचवण्याचा प्रयत्न आहे, तशाच प्रकारचे प्रयत्न badlapur मध्ये देखील झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे विद्यमान सरकार आहे हे गुन्हेगारांना वाचवण्याचं काम किंवा ज्या ज्या मंडळींनी चुकीची कामं केलेली आहे त्यांच्या पाठीशी घालण्याचं काम सरकार करत आहे. या ज्या क्षणी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या क्षणी हे युती सरकार कोसळलेलं आहे. तर माझी या ठिकाणी मागणी आहे, मग ते केंद्रातलं सरकार असो किंवा राज्याचं सरकार असो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी राजीनामा देऊन या ठिकाणी निवडणुकांना या राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर या ठिकाणी सामोरे जायला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
निश्चितपणे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची जी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जो त्यांचा बांधलेला जो पुतळा होता भव्य असा, तो पडला आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे जोडो मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून badlapur शहरामध्ये सुद्धा महाविकास आघाडीतर्फे हे या सरकारचा निषेध करण्याकरता जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आहे आणि या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि आपल्याला माहिती आहे, गेले 2.5 वर्ष हे सरकार अस्तित्वात आल्यापासून महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे, महिलांवरील अत्याचार वाढलेले आहेत, सगळ्याच स्तरावर हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे. म्हणून या सरकारला काल गेटवेवरनं गेट आउट म्हणून आम्ही इशारा दिलेला आहे. त्यामुळे हे महाविकास आघाडीची सत्ता ही येणाऱ्या काळामध्ये या 2-2.5 महिन्यामध्ये निश्चितपणे या महाराष्ट्रात येईल आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये लोकशाही जी आहे ती अस्तित्वात येईल, शिवशाही अस्तित्वात येईल, शाहू फुले आंबेडकरांचं विचाराचं सरकार या राज्यामध्ये निश्चितपणे अस्तित्वात येईल.
प्रथम या सरकारचा मी निषेध करतो, ज्यांना महाराजांबद्दल कुठलीही आत्मीयता नाही आहे. महाराज काय होते, महाराजांनी स्वराज्य घडवून जे महाराष्ट्र भव्य असं महाराष्ट्र, ज्याला महाराष्ट्र म्हटलं जातं, हे महाराष्ट्र घडवलं. त्या महाराजांचा इथे अपमान नाही, अवमान नाही, तर ह्या पुतळ्याच्या जो पडला, जो 8 महिन्यात पडतो, ही विटंबना आहे. आणि ही विटंबना होत असताना शिवप्रेमी का स्वस्थ बसलेत? या राज्यातील मंत्री जे म्हणतायत की काहीतरी वाईट घडलं त्याच्यातून चांगलं घडणार आहे, अशा मंत्र्यांचा, अशा म्हणजे नाकर्त्या मंत्र्यांचा मी इथे निषेध करतोय. एक मंत्री म्हणतायत, एक खासदार म्हणतायत की इथे कोणी बाहेरचं आलं नाही पाहिजे, ही आमची भूमी आहे. यांचा सातबारा आहे का? त्या गडकिल्ले सगळ्यांसाठी खुले असतात, सगळ्या महाराष्ट्रातील नाही हिंदुस्थानातील सर्वच लोक गडकिल्ले बघायला जाऊ शकतात. ते नारायण राणे म्हणतात इकडे कोणी आलं नाही पाहिजे, हे आमचं आहे, इथे आम्हीच येणार. म्हणजे तुम्हाला लाज वाटते का? जो प्रकार झाला तुमच्या कारकिर्दीत होतोय, तुम्हाला लाज वाटते आणि ती लाज झाकण्यासाठी कोणी बघायला येऊ नये असं चालणार नाही आहे. याच सरकारमधले काही मंत्री म्हणतात, मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की ताशी 45 किलोमीटर वेग, काय कारणं देत आहेत? म्हणजे जी कारणं कुठल्याही माणसाला पटणार नाही. जर तुम्हाला वाटतं ताशी 45 किलोमीटर वेग आहे, खारे वारे आहेत, मग त्या पद्धतीने पुतळा का बनवला गेला नाही की तुम्हाला महाराजांचा अपमान करायचा होता म्हणून तुम्ही जाणून बुजून या गोष्टी केलेल्या आहेत. मी या सरकारचा इथे निषेध करतो आणि जाहीर निषेध करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.